झाली का नाही पोळ्याची तयारी?
चालले की शिजाय घालायची डाळ.
होय का?
ही लागा मला उचलू.
उचलू तुला?
हो.
उचलू होय?
अहो, ही उचलून ठेवा.
हो, सोडा सोडा सोडा.
सोडू का ती त्या ती घाला साडी.
हा.
घाल.
सोडते की. असू दे ती साडी.
असू दे तीच.
बांधली म्हणलं कशी सोडा.
तीच राहून द्या गुढीत आता. बरं चला की, ती राहून ती.
अहो मी डाळ शिजाय घालते, मग तुम्हाला करू लागते. मी तुम्हाला तुला डाळ शिजल ना पड दिसणार.
असं आहे का?
हा.
बर, स्वरा धरती का पाट तिकडे.
एक तिला वय आवरायचं यावं.
हा हा हा.
पप्पा मी पप्पा
<laughs> ती बघा.
आंघोळ नाही केली अजून काय.
पप्पा
गुढी काय टाकली.
पप्पा मग
हा.
होय होय.
गोदी बांधी.
गुढी बांधली? कुणी बांधली? मम्मीनी?
हा
चल तुला
अयो.
मम्मी thank you.
आंघोळीला पाणी द्यायचं.
असं दे तसं.
मम्मीनी.
हो असू दे. आंघोळ करताना भिजल की, आंघोळ केल्यावर घाल तू दुसरे कपडे घाल.
आंघोळ केल्यावर काढायची आंघोळ केली.
मम्मी नवी शादी का गोबी हित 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 मागाली
हो बर साडी नेसवा.
ती
हो हो
तू फाला हित.
काय ह्याला मोठी बांधली.
दमाने बोल की.
पप्पा तुम्ही मागा माझा माग हिता.
ती म्हणलं तीन चार आले असतील, कुठं
बर.
तो कोण पप्पा ही
दोनच आली ती.
चला.
मम्मी फळ आजी तर
हो होतं की आबा गेल्या वर्षीच सांगते.
आजी
काय?
मावसा म्हातारी इथं होती ना, आबा होत.
हा
हा बघ कुठं होती तो?
आला असतं कशाला.
हा हा.
हा
तुला काय होते?
पप्पा का चाललाय?
चाललंय की बाय, बघितलं का काय चाललंय?
हा काल दुई मग पापा मग दुई द्या दुवया निवी मोठी.
गुढी. हा. बर, वही आणायची तुला, गुढीपाडव्याची वही आणायची.
पप्पा तुम्ही
अजून काय आणायचं गुढीपाडव्याला? काय आणायचं तुला?
कंपस मोठा.
कंपास आणायचं आणखीन?
ही बांधलंय.
शादी शादी नऊ
आता बांधावं लागेल.
इथं बांध.
वय गणिताची वय पप्पा.
त्यात घाल.
पप्पा
हा.
मग गणिताची वय आणि व्याला सोपी गणिताची.
अरे उलट झालं.
पप्पा
बांधायचं, बांधायला लागेल ह्याला.
हम्म.
पप्पा
बांधावं लागेल काहीतरी. हो.
मग गणिताची वही सोपी निवी गणिताची वही ना मोठी.
असं होय.
चोक बोट आलं का?
अयो. आण आण आण.
अन
बरं, आता आज गुढीपाडवा आहे. मग गुढीपाडव्याला काय आहे काय नाही का आम्हाला गोड गोड खायला?
मग गोद प
दाव दाव आणा की एक.
मम्मीला जर पोळ्या येत्या का म्हणा.
मग पोह्या का?
पोळ्या का चूल सांग.
धका धका.
मग आता चूल पेटवायची अजून.
अय्यो मग धका याय हक हक गोम.
हो. हा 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 हा. आता गुळपोळी करायची जा.
इथंच बांधावं लागेल. कुठं बांधायचं वर?
मला
खांबाला कसं बांधता येईल छाया? माझीच काय कळायला लागलं तुझं.
हा ती खिडकी उघडायची, त्या खिडकीला दोरा बांधायचा. गेल्या वर्षी तिथंच बांधला.
तू बाहेर ये आणि बांध.
पप्पा काय चाललंय? पप्पा काय चाललंय?
हो. हा, काय मला गुढी बांधून दे की ताई. हो हो, गुढी बघ की आपली. हो हो, गुढी.
माझे गुढ्या पप्पा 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 मग पाण्याच्या शाळेत गोडी धुत ठेवली.
हो, तुझीच आहे संध्याकाळी द्यायची. हो हो, लिंबाचा पाला, ब्लाऊजचा पीस. काय म्हणती?
धरून दोघं जणी बांधलं म्हणजे नाही वेळ.
अगं धुत ठेवलं गोडी.
एकट्याला झेपत.
होय.
हा धुतात.
बर, हिने काय केलं चालू? सर, काय केलं ग चालतो?
हळूहळू वर जाऊ दे, जाऊ द्या वर. हा हळू वर वर हळू. हा जाऊ ताई हळूहळू. हा हळूहळू वर घ्या हळूहळू.
मागी मागी सरळ कर लागली जागेवर.
हा कुलूक सुद्धा वर
जरा जरा किंवा धर लागा की.
दर काय घेऊ?
जाड आले. थांबा गुढीसाठी दरपड.
धरले जरा की.
कसली उंच. हा
मम्मी मी मोठी झाली.
आणि आता आतनं बांधाय पाहिजे आतनं.
खालचं खुरपण खुरपण
हा दावा
कशाला करू?
खुरपण थांब वायर आता
ताई येळा दे ग ती पप्पाला आणून.
काय तर खुरपणात काय तर आणा.
थांबा देते स्वरा.
खूप नाही.
खालचं वायर उकरायचं, खाली उकरलं का खुरपण?
हम्म त्यात बसल मग.
पप्पा thank you मान.
धरू का मी खाली?
Thank you.
ताई धर असं Mobile इथं मी खाली धरते.
Bye.
ही धर
हे धर. ही खालचं खालचं खाली उरकल.
मोबाईल जर काय करायचं नाही नुसतं पप्पाला जाऊ.
काय खाडं खाड. रांगोळी काढावं जागा ठेवा, रांगोळी काढा.
काय पुढे येईल काढायला.
औषधाची
काय राहू दे.
तसं माग ओढणं आतमध्ये खिडकीला बांधलंय मस्त दिवसभर राहील त्याला मरत येईल.
बोलायची
मी असं बांधायचं खांबाला बांधण्यापेक्षा फिरवा तुम्ही की
बस की.
अजून काढ.
काय राहू?
काय लावायला लागणार ना तुम्ही.
पडायचं ना.
अक
काढ दगड लावायची पण काढ. बिथळ बिथळ बरोबर काढ.
असू दे असू दे असू दे.
असतं कशी द्या
काय काय येतो आहे.
ते का खेळजा ते का आणि ते का खेळजा हा कधी ते का म्हणजे ते का ते का गरजा मामा ते का मामा ते का दा दा ते. <laughs>
हा, थोडं
ए, थांब की कुठं मग जाऊ.
अलीकडे उडू का ते टंपला?
हा
मम्मी
ही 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 वाईट पडा
हे काय हे पडायला. हम्म, थोडं
थोडं तुम्ही पडा तुम्ही हे बंद कर छाया.
अलीकडे वडा काय.
झाले की गुढी उभारली हा.
हो झालं की हळदी कुंकू,
होय लांब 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 व्हायला का.
हळदी कुंकू लावून झाली
हा रांगोळी काढून
मम्मी ते का मम्मी भांडी हे माझं आहे भांडी.
आता. हम्म.
इकडं काल बघा शाबूच पापड केलं तर वाळत ते आता.
हम्म.
हे तर ठेवलंय.
आणि चालली बघा अशा पोळ्या करायच्या ते. आता अशी गुढी उभरून झाली आहे.
हा आणि महत्वाचं म्हणजे काल वाढदिवस होता.
हो वाढदिवसाच्या सर्व ताईंनी साधा दादांनी मला भरभूर शुभेच्छा दिल्या व्हॉट्सअपला पण आणि फोन बाळाला बरंच ताईंचं त्यांचं मनापासून आभार मानते. आणि असंच भरभरून सपोर्ट आम्हाला राहू द्यात, प्रेम राहू द्या. आणि बघा आज नवीन वर्षाची नवीन सुरुवात आहे, इथनं पुढं तुम्हाला आमचं रोजचे व्हिडिओ येत जातील बघा. आणि अशी आमची आज नवीन सुरुवात होईल बघा.
हा एक चॅनल एक चॅनल जो बंद आहे आपला तो ती चालवणार आहे असं तिने थांबले नवीन वर्षाचं
तसं नाही, हाही चालू राहील बरं का. ओन्ली बंड्या चॅनलवरतीच व्हिडिओ येतील. तसं मला वेळ भेटत नाही हो, काम असतं, बाकीच्या गोष्टी असतात त्या, तब्येत तब्येतीत लक्ष द्यायला काय होतं, त्यामुळे नाही ती चॅनल चालवू शकत. हा या चॅनलवरती व्हिडिओ येतील पण पण येतील, हा रोज येतील बघा.
आमच्या दोघांचं.
इकडे बघा मोगऱ्याचं झाड बघा मस्त असं फुललं या.
काय म्हणती या
आणि काय नाही आता पोळ्याची तयारी करायची आहे बघा, पोळ्या बनवायच्या.
पोळ्या पोळ्याचा व्हिडिओ टाकायचा का नाही मग?
व्हिडिओ टाकायचा की पोळ्याचा करणार की आता चूल पेटवायची.
पोळ्या करणार का तू? कशा करणार? जुन्या पद्धती?
हा चूल पेटवायची, आता डाळ घालायची शिजायला, डाळ शिजूस तर कणिक मळायची, कणिक हे केले की भात घालायला खेळू द्या, पोरगी खेळती
हा बर पडशील पडशील,
पडू द्या. आणि स्वराला आमच्या आंघोळ घालायला गाठी बांधायची त्याच्या गळ्यात, लहान पोरांना हे असतं, पण तिला अजून आंघोळ घातली नाही कारण गुढी उभारायची चाललेली. कसं होतं मग एक एक राहत जातं.
वरडू नको वरडू नको वरडू नको,
खेळत आहे तू, खेळत आहे, तुला गजरा द्यायचं करून. तुम्ही गुढी बघू शकता. आणि साडी दुसरीच लावली बरं का, जी साडी लावायची होती आम्हाला ती लावली नाही, कारण की उन्हानं साडी पांढरी पडल म्हणून लावली नाही.
लय लांब गेली अहो. बघा कशी आहे बैल का.
हा आणि मग तिथे का ती लावली, तुम्हाला साडी पण दाखवते या तरी बघा. पाडेगाला कसली आम्ही साडीची खरेदी केली या, तुम्हाला आमची साडी पण दाखवते.
अहो आमच्या मित्राच्या लग्नात भेटली साडी हे आणि मग ती खरेदी केली या.
नाही हो मग काय आता मधीन द्वारकादास मध्ये पाडव्यासाठी आणलेली हो का मस्त असं असं म्हणजे हो गुढी गुढीला पहिल्यांदा उभा करायची आणि परत नाही.
काय केली वई? कधी आणलेली साडी? होय का द्वारकादास मधून आणलेली. म्हणजे तुला नाही आणलेली का गोडीला उभे करायला?
मसाले गोबी हे काय
आणि हो का शान आणलंय बघा आता पाडवं काढायला,
हे का का
हम्म
पाडवं काढायचं. हो का अशी साडी आणली पण आता ती पांढरी पडत ती लावली म्हणून आता नाही लावायची, आता ठेवते बघा साडी. चला आता पोळ्यांची सुरुवात. पाडव हो हो
चुल्ला का पेटावली नाही अजून? बिचारने उभा करून ठेवलं या.
काय केलं बाय तसं ते बघा काय करू.
आणि बघा पारंपरिक पद्धतीनं आता गुढीपाडव्याचं पाडवं काढायचं चाललं ते. आणि ही पाडवं लय दिवस ठेवत नाही, ती एक महिनाच ठेवायचं असतं.
पाणी आण बाळा. तळं इथं.
तांब्या दिसारा भरून मला खारवडं घालायचं ते बघा. आज खारवड्या पण घालायचं चाललंय बघा आजच्या दिवस. उद्यापासून काही येणार नाही.
पोळ्या कधी करणार मग?
आता पोळ्या करायच्या ते ज्येष्ठ लगेचच. पाटा धुवायचा अजून.
आजचा दिवसच आहे बरं काही, उद्यापासून धार पडती.
हा हो, उद्यापासून धरा आजच्या दिवस करत ती ही करायचं, चुल पेटवायची. चला
पैसे नाही.
पारशीच राहा.
तिला त्या तांब्या बादली भरून आंघोळीला.